एका वाक्यात एका जणांना सांगायचं, एकच वाक्य सांगूया आपण. हा हा, काय फायदा होतो पुस्तक वाचल्यामुळं?
शालेय विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी आणि त्यांच्यात वाचन संस्कृती रुजावी या उद्देशाने अक्षर आनंद वाचन संस्कार केंद्र कार्य करत आहे.
भरपूर गोष्टीचं ज्ञान मिळतं. चला, अजून कोण सांगताय? तुम्हाला जे वाटतं का शिकायला भेटतं. वा, छान, टाळ्या वाजवूया त्यासाठी. वाचल्यामुळे आम्हाला शब्दाचे अर्थ काय होत आहेत आम्हाला समजतात, कळतात. आणखी काय होईल हो फायदा वाचल्यामुळं? हा, वा, छान. आणखी वाचत राहिल्यामुळं अजून आपल्याला काय होते? आवड निर्माण होते, आणखी आवड निर्माण होते छानपैकी. चला आणखी, चला अजून काय सांगता येईल? छान, वाचनाचा वेग वाढतो आपला. पुस्तकं जर आपण सारखे सारखे वाचत राहिले, जास्त वाचले तर ज्ञानात भर पडते. छान, व्हेरी गुड. टाळ्या वाजवूया त्यासाठी एकदा. ज्ञानात भर पडते पुस्तकं वाचल्यामुळं. आणखी काय होईल फायदा? बरं, तुम्ही ह्या वह्या लिहिल्या, पुस्तकं वाचून त्याचं समीक्षण लिहिलं आहे का नाही, त्याच्यामुळं काय फायदा झाला हो तुमचा? त्याच्यामुळं काय फायदा झाला लिहिल्यामुळं?
या संस्थेच्या सहयोगाने संत तुकाराम विद्यालयात बालवाचकांचा मेळावा भरवण्यात आला.
आता आपण पुढे जाऊया. आपण काय घेतोय? चालता चालता वाचनावर, वाचनावर. बरं, हे पुस्तकं तुम्ही वाचताय, मग ह्या वाचलेल्या पुस्तकातून तुम्हाला की सर मी हे पुस्तक वाचलं आणि त्याच्यातून मला हे शिकायला भेटलं, मी हे शिकले, मला हा फायदा झाला, सांगता येईल असं एखादा?
चळवळ लागली आणि मला त्या पुस्तकातून खूप सारा बोध भेटला, सारांश भेटला. मला पुस्तकाचे लेखक माहीत झाले, पृष्ठसंख्या माहीत झाली.
बर बरं, हे तू एखादा बोध सांग की मला हे शिकायला भेटलं, एखादं सांगता येईल की एखाद्या पुस्तकातून काय शिकायला भेटलं? तू एखादं पुस्तक वाचून नाव सांग त्याचं.
पोपट.
पोपट. मग त्यातून काय शिकायला भेटलं तुला? काय माहित झालं? नवीन काही एखादी गोष्ट माहित झाली?
मी पोपट हे पुस्तक वाचलं. मला पोपट या पुस्तकातून खूप सारं शिकायला भेटलं. त्या पुस्तकात माधव आणि काजल होते. एके दिवशी त्यांना दुसऱ्यांची मदत करायला खूप आवडायची. त्या एक
म्हणजे मला या पुस्तक वाचलं आणि याच्यातून जसं माधव आणि काजलनं मदत केली तसं मला इतरांना मदत करायला याच्यातून कळालं की आपण इतरांना काय केली पाहिजे. संतावरती. छान, का बरं संतावरती लिहावं वाटलं?
कारण आपल्या शाळेत जास्त करून संतांची माहिती असली पाहिजे आणि त्याच्या कवितेतून आपल्याला बऱ्याच संतांची माहिती जाते.
हा, संतावरती मी पुस्तक लिहील. संतावरती पुस्तक लिहिल्यामुळं अनेकांना संतांची काय वाटलं?
तो वस्तू जे असतात ते मला खूप आवडतात.
हा, म्हणजे निसर्गावरती मी पुस्तक लिहील. कशावर? निसर्गावर. आपल्या आजूबाजूला आपल्या शेतामध्ये जी झाडं आहेत, पक्षी आहेत, प्राणी आहेत, फुलांचे प्रकार आहेत, पिकांचे प्रकार आहेत, याच्यावरती मी काय झाडं जोपासली पाहिजे पर्यावरणाचं संवर्धन झालं पाहिजे हे कळालं पाहिजे. म्हणून त्याला वाटतं की आपण कशावरती पुस्तक लिहावं? वृक्षावरती. हा, त्यामध्ये जगामध्ये खूप बदल झाले आहेत वेगवेगळे, आहे की नाही? आणि म्हणून त्याला वाटतं की जगातले जे विज्ञानाचे बदल झालेत, नवनवीन शोध असतील, नवनवीन शोधांची गरज असेल, कोणते शोध लागतायत हे आमच्या लोकांना, आमच्या परिसराविषयी, शेतकऱ्याविषयी पुस्तक. काय नाव तुझं? हर्ष. हर्षासाठी एकदा छान टाळ्या वाजवूया. त्याला वाटलं की शेतकऱ्याविषयी पुस्तक लिहावं. का बरं? हा, शेतकऱ्यांचे श्रम सर्वांना कळाले पाहिजे. शेतकरी किती कष्ट करतो, त्याच्या पिकाचा मोबदला त्याला मिळत नाही. तुला व्हावंसं वाटतं शिवाजी महाराज? का बरं? ताकद नाही, क्षमता नाही. आज कोणी सांगितलं तुला? कोणी सरांनी सांगितलं, आई वडिलांनी सांगितलं की तू शिवाजी महाराज होऊ शकत नाही? का? कारण बघा, आम्ही काय करतोय की आम्ही स्वतःला फार कमी समजतोय. म्हणूनच आपण हे चालता बोलता वाचनावर गप्पा, शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, कोणते सगळे जे महापुरुष आहेत हे कोण आहेत? माणसंच आहेत. एकाग्रता ह्या गोष्टी आपल्याकडे असल्या पाहिजे आणि त्याच्यातूनच आपण बदल करू शकतो. हा,
विद्यार्थ्यांनी मेळाव्यात मोठ्या उत्साहाने भाग घेऊन वाचनाचा आनंद अनुभवला.
समस्या आहेत मुलीसाठी सांगा बरं. तुम्हाला काय अडचण आहे आजची एखादी सांगताय तुम्हाला अडचण काय आहे का? का सगळं छान आहे, आनंद आहे का सगळा? काय अडचण आहे आज सांगा बरं तुमच्या आजूबाजूला अडचण काय आहे सांगता येईल तुम्हाला? काय समस्या आहे कधी? अडचण काय सांगता येईल? आहे का काय अडचण? बालविवाहात काम करावं लागेल नाही, किमान आमचा तरी बालविवाह होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. मग ठरवणार आजपासून की आमचा बालविवाह होणार नाही. आम्ही कशावर काम करू? आम्ही व्यसनावर काम करू. व्यसन आहेत की नाही आजूबाजूला आपल्या? हा, समाजामध्ये काही समस्या आहेत का आजूबाजूला आपल्या? सांगता येईल एखादी समस्या तुम्हाला? सांगता येईल समस्या? हा, सांग. कुपोषण. काय आहे कुपोषणाची समस्या हो? कुपोषण म्हणजे कळतंय का? एक तर खायला प्यायला न भेटणं किंवा भेटत असलं तरी आम्हाला शरीराला जे गरजेचं आहे ते न भेटणं किंवा ते न खाणं, आहे की नाही? म्हणून आमचं कुपोषण होतं आणि म्हणून ती समस्या आहे. आणि म्हणून आम्ही पुस्तकं वाचू आणि त्या समस्येवरती मात करू. आपल्या अवतीभोवती, कुटुंबात, समाजात त्या समस्या आहेत ना.
बालवाचकांचे छोट्या समूहात चर्चा झाली आणि त्यांनी वाचनाचे अनुभवाचे कथन केले.
स्वामी विवेकानंदांची गोष्ट सांगणार आहे. स्वामी विवेकानंद जेव्हा एका मंदिरात गेलते तेव्हा त्यांच्या हातामध्ये एक कुंडल होता. ते कुंडल घेऊन ते दर्शनाला गेले होते. त्यांनी तिथे देवाला पाणी दिले. महादेवाची मूर्ती होती छान असे पाणी ठेवले, बेलाचे फुल वाहिले व येताना येताना येऊ लागले. स्वामी विवेकानंद येताना त्यांना वानर दिसली, ते पळायला लागले.
बालवाचकांनी आपले कथाकथन, स्वरचित कविता फार रंजकपणे सादर करून सर्वांची मने जिंकली.
ते खूप पळाले, त्यांना दम लागला. नंतर तिथून एक आवाज आला, साधू म्हणाला, थांबा थांबा.
मी एक आज कविता सादर करणार आहे. त्या कवितेचं नाव आहे अंगण. अंगणात रिंगण, रिंगणात अंगण, रिंगणात अंगण, अंगणात रिंगण, रिंगणात घोडा कोणाचा, रिंगणात घोडा रुपालीचा. चला चला रुपालीच्या घोड्याला डोळे किती? 1 आणि 2. ढिंचक ढिचंग ढिंचक ढिचक ढिंचक ढिचंग ढिंचक ढिचंग. अंगणात रिंगण, रिंगणात अंगण, रिंगणात अंगण, अंगणात रिंगण, रिंगणात घोडा मनीषाचा. चला मनीषाच्या घोड्याला शेपूट किती? ढिंचक ढिचंग ढिंचक ढिचंग ढिंचक ढिचंग ढिंचक ढिचक. धन्यवाद.
लक्षात येत होतं. सलीम खूप आनंदित होता. करीमही हे दोघं पाहतच होता, पण मनातून जळफळतही होता. त्याच्या डोक्यात पटकरा खाणंही जिरत होतं, पण भरकरीम हे सलीमशी अगदी गोड गोड बोलत होता. एके दिवशी दोघे जण झाडाच्या आसपास असताना सलीम मोठ्या आनंद.
मी नुकतीच नवोदय या परीक्षेत पात्र झालेली आहे. मी आज तुम्हाला एक कथा सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी. फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे दादा, फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे दादा. त्या काळात प्रवासासाठी वाहनं नव्हती, गाड्या नव्हत्या, तर टांगा व घोडे यासारखी वाहनं होती, नाहीतर चलत जावं लागत असत. ह्या काळातली एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे एक व्यक्ती जात असताना त्याच्याकडे पैसे नव्हते, तो खूप गरीब होता. त्याच्याकडे पैसे नव्हते, तो खूप गरीब होता. त्यामुळे त्याला टांगा व घोडा यासारखी वाहनं भेटली नाही. त्यामुळे तो चलत जात असताना त्याच्या वाटेत एक जंगल लागलं. जंगलामध्ये तो जात असताना त्या जंगलामध्ये मोठी मोठी प्राणी होती, मोठी मोठी झाडं होती, मोठी होती, लहान होती, काटेरी होती, झुडपी होती. वेलीनं तर पूर्ण जंगलच घनदाट झालतं. पूर्ण जंगलच पक्ष्यांनी प्राण्यांनी झुंबाडून गेलतं. त्या पक्ष्यांच्या आवाजांनी तो माणूस खूप भित्रा झालता, खूप भेला होता. भेता भेता तो चलत असताना एका वाघाची डरकाळी त्याला ऐकू आली. वाघाची डरकाळी ऐकताच तो व्यक्ती खूप घाबरला आणि पळत सुटला. त्या पळायच्या आवाजाने, त्या पावलाच्या आवाजाने तो वाघ सुद्धा त्याच्या मागे लागला व तो दोघेही पळायला सुटले. पुढे व्यक्ती पळतो, मागे वाघ पळतोय. पुढे व्यक्ती पळता पळता वाघ त्याला खाणारच. की व्यक्तीला एक झाड दिसलं, त्या झाडावर तो चढायचा प्रयत्न करत होता. एका फांदीवर जाऊन बसला आणि त्याला वाटलं की आता वाघ मला खातो. वाघ पण हार नाही, वाघाने सुद्धा हार नाही मानली. वाघ सुद्धा त्या झाडावर चढायचा प्रयत्न करत होता. आणि त्या कवा द्यायला तुम्ही? आणि मध्ये मधमाशा चावताय, म्हणजेच मध्ये आपले लेकरं बाळ म्हणतात की पप्पा मला वही नाही आणली, पेन नाही आणला, मला दप्तर कवा आणायचंय, चिवडा पाहिजे, हे पाहिजे, चिवडा कवा आणणार, हे कवा आणणार. हीच परिस्थिती आहे त्या गरिबाची. आणि ह्या परिस्थितीत सुद्धा तो म्हणतोय, ह्या परिस्थितीत रमून गेलेला आहे तो. आणि तो म्हणतोय, वा काय काय जीवन आहे माझं, वा काय संसार आहे माझा. धन्यवाद.
किंवा ज्यांना मामा म्हणतात, त्यांना असं वाटतं, चुकल्या चुकल्यासारखं वाटतं की अरे आज मला जो गुड मॉर्निंग किंवा जय भारत म्हणणारा विद्यार्थी आज मला भेटला नाही, कुठे बरे असेल हा? त्यांच्या मनामध्ये शंका येते आणि शंकेची पाल चुकचुकते. ते नेहमीप्रमाणे राऊंड घेतात. संध्याकाळचे 5:30 वाजलेले असतात, कारण शाळा 4ला सुटलेली असते, सगळे मुलं गेलेले असतात, बस गेलेली असते. आणि जेव्हा ते राऊंड घेतात, सगळीकडे लाईट लावायला ते जातात, तेव्हा त्यांना एका वर्गामध्ये रडण्याचा आवाज येतो आणि ते ओळखतात की हे रडण्याचा आवाज हा दुसरा तिसरा कोणाचा नसून आपल्याला नेहमी रोज good morning, bye bye, tata, जय भारत म्हणणाऱ्या विद्यार्थ्याचाच आहे. आणि तो होता राहुल. ते येतात आणि तो दरवाजा ते उघडतात आणि राहुल नेहमीप्रमाणे आपल्या आपल्या घरी जातो. तर सगळ्यात याच्या गोष्टीतनं आपल्याला एकच बोध घ्यायचा आहे की जे जे आपल्याला भेटतात, लहान असो किंवा मोठा असो, सगळ्यांना आपण काय करायला पाहिजे, त्यांना मान द्यायला पाहिजे. आता उद्यापासून जेव्हा तुम्ही शाळेमध्ये जाल, तुमचे जे वॉचमन मामा असेल, तुमची जे काळजी घेणारे सर असतील, त्यांनाही तुम्ही काय करा, त्यांनाही जय भारत म्हणा, वंदे मातरम म्हणा. तुम्ही जर गुड बाय म्हणत असतील, बाय बाय म्हणत असतील तर ते पण म्हणा आणि आपली हिंदू संस्कृतीचं अधिकाधिक जतन करा. तुम्हा सगळ्यांना अभ्यासासाठी आणि परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. इथेच थांबते. धन्यवाद.
पुस्तक वाचन समीक्षा लेखन स्पर्धेत विद्यार्थ्यांना बक्षिसाचे वितरण माननीय रामकिसनजी सोळंके आबा यांच्या हस्ते करण्यात आले.